2024ची लोकसभा निवडणूक पार पडली आणि मग या निवडणुकीमध्ये दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. मग त्यांचा पराभव का झाला, कशामुळे झाला, याच्यावर विविध चर्चासत्र सुद्धा सुरू झाले. असाच एक लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. आणि बीड लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या पराभवाची चर्चा आणि बजरंग सोनवणे यांच्या विजयाची चर्चा लोकसभा मतदारसंघासह राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झाली. बजरंग सोनवणे यांना नेमकी लीड कुठून मिळाली, तर पंकजा मुंडे यांचा पराभव नेमका कोणत्या ठिकाणी झाला याची चर्चा संपूर्ण सुरू झाली आणि याची आकडेवारी आता समोर आली आहे की पंकजा मुंडे यांना कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कमी मताधिक्य मिळालं तर बजरंग सोनवणे यांना कुठून मताधिक्य वाढत गेलं, तेच आपण पाहूया सविस्तर. जर आपण पाहिलं तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण 6 मतदारसंघ आहेत आणि या 6 मतदारसंघापैकी पहिला जो मतदारसंघ आहे तो म्हणजे गेवराई. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना मिळालेली मतं होती 95,409, तर बजरंग सोनवणे यांना या ठिकाणी मतं मिळाली 1,34,505. म्हणजे या ठिकाणाहून बजरंग सोनवणे यांना सुरुवातीपासूनच लीड मिळत गेली. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माजलगाव आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना मिळालेलं मत आहे 1,05,648, तर बजरंग सोनवणे यांना मिळालेलं मतदान आहे 1,04,713. म्हणजे या ठिकाणाहून बजरंग सोनवणे हे काही मतांच्या फरकानं मागं आहेत. आणि जो बीड विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 77,583, तर बजरंग सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 1,39,264. म्हणजे बीड विधानसभा मतदारसंघामधून बजरंग सोनवणे यांना मोठा मताधिक्य मिळालं, तर पंकजा मुंडे यांना मात्र या ठिकाणी कमी मतदान पडलं आणि या ठिकाणाहून बजरंग सोनवणे हे आघाडीवरच राहिले. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी. आष्टीमध्ये पंकजा मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 1,45,210, तर बजरंग सोनवणे यांना या ठिकाणी मिळालेली मतं आहेत 1,12,989. आता या ठिकाणी आष्टी विधानसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे या आघाडीवर होत्या, त्यांना जास्त मताधिक्य मिळालं, तर त्यांच्या पाठोपाठ बजरंग सोनवणे यांना 1,12,989 एवढं मताधिक्य आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालं. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे केज. आता केजमध्ये पंकजा मुंडे यांना 1,09,360, तर बजरंग सोनवणे यांना या ठिकाणी 1,23,158 एवढं मताधिक्य मिळालं, म्हणजे एवढं मत त्यांना या ठिकाणी मिळालं आणि त्यांनी या ठिकाणी सुद्धा लीडच घेतली. मग जो परळी विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये मात्र पंकजा मुंडे यांना मोठं मतदान मिळालं. त्यांना परळी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 1,41,774 एवढं मताधिक्य मिळालं, तर बजरंग सोनवणे यांना परळी विधानसभा मतदारसंघामध्ये केवळ 66,940 एवढंच मताधिक्य मिळालं. अशा पद्धतीनं पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये काटेकी टक्कर झाली. उशिरापर्यंत निकाल लागलेला नव्हता. राज्यातल्या सर्व लोकसभा मतदारसंघातलं चित्र स्पष्ट झालं होतं, पण मात्र आता बीड लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं की नेमकं या ठिकाणाहून कोण निवडून येतं. आणि अखेर शेवटची मतमोजणी, शेवटची फेरी पार पडली आणि यामध्ये पंकजा मुंडे यांना एकूण 6,74,984 मतं मिळाली, तर बजरंग सोनवणे यांना 6,81,559 एवढं मतदान मिळालं आणि बजरंग सोनवणे यांचा विजय बीड लोकसभा मतदारसंघामधून मोठ्या फरकानं झाला आणि या ठिकाणी बजरंग सोनवणे हे बीड लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले, खासदार झाले. अशा पद्धतीनं 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाचा फायदा तर कोणाचा तोटा कशा पद्धतीनं झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. एकंदरीत बीड लोकसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.